नमस्कार माता आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, ज्या ज्या महिलांचा अर्ज लाडकी बहीण योजनेमध्ये बाद झाला होता किंवा रिजेक्ट झाला होता अशा महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर घेऊन आलेलो आहे. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आता नवीन अपडेट काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या भगिनींचे अर्ज बाद झाले आहेत त्या भगिनींना सप्टेंबर महिन्यात पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. तर बघा, जर तुमचा सुद्धा अर्ज रिजेक्ट झाला असेल काही कारणास्तव तर आता तुम्हाला सुद्धा अर्ज करण्यासाठी पुन्हा संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा, महिला व बाल विकास मंत्री यांनी, महाराष्ट्र शासन यांनी ही माहिती दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा महत्त्वाची माहिती या ठिकाणी आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे की लाडकी बहीण योजनेचे जे पुढचे जे 1500 रुपये आहेत तर ते कधीपर्यंत भेटतील असा सुद्धा भरपूर जणांचा प्रश्न होता. तर आता जे पुढचे येणारे 1500 रुपये आहेत त्याची मी तुम्हाला तारीख सांगणार आहे की ते कोणत्या तारखेला तुम्हाला भेटतील. तर बघा, आता जे तुम्हाला पुढचा हप्ता येणार आहे तो हप्ता असणार आहे तिसरा हप्ता असणार आहे. तर आता ह्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे तुम्हाला 14 सप्टेंबर ही तारीख लक्षामध्ये ठेवा, 14 सप्टेंबर, 15 सप्टेंबर आणि 16 सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thanks for watching.